नाही, सर येत आहे.
सकाळी आता 6ला झाली घटना, आता 8 तास उलटून गेले.
तशी माणसं उन्हात येते.
एवढी माणसं सगळी तुम्हाला सांगतो तर ही अशी सगळी इथं बसल्यात.
ठीक आहे, पण या भागामध्ये खूपच बिबट्याचा त्रास आहे आणि 8 दिवसापूर्वी अशी घटना झाली आहे. आता तुम्हालाही माहिती आहे की आपण पालकमंत्री महोदयांनी याच्यामध्ये मीटिंग घेतली आहे आणि साहेब स्वतः पॉझिटिव्ह आहेत आणि कलेक्टर सरही पॉझिटिव्ह आहेत. म्हणजे असं आम्ही
आपण याच्यावर आता निर्णय कधी होणार? नुसतं मीटिंग घेऊन काय फायदा? याच्यावर काय तरी ठोस निर्णय घ्यायला पाहिजे ना.
हो, घेणार
आता इथं आमच्या या 2 गावात तुम्हाला सांगतो 2 वर्षात 8 लोक खाल्यात. आता किती लोक खाऊन देणार अजून तुमचे लोक? मग ते त्याचा निर्णय घेणार आहे.
नाही नाही, त्या दिवशी मीटिंग झाली, तुम्ही म्हणजे तुमचे कोण प्रतिनिधी होते की नाही माहिती नाही, निकम साहेब होते त्या मीटिंगला. पालकमंत्र्यांनी मीटिंग घेतली, विभागीय आयुक्त होते, कलेक्टर सरही होते. त्यात सांगितलंय की डिपार्टमेंटचे काय अडचणी सांगितल्या आणि तुमच्या सगळ्यांच्या भावना आम्ही जाणतोच. म्हणजे आता नाही का आपण समजू शकतो.
नाही, यांच्याकडे काय आहे? त्या वन खात्याकडे तुम्हाला सांगतो 25 पिंजरे 4 गाव आहे त्यांच्याकडे, त्यांनी पुरं होतं का ते?
नाही नाही, ते त्यांना नाव
आणि ते इथून पकडलं का इथं तुम्हाला सांगतो फारशात नेऊन सोडत्यात तिकडे त्या मानेडोला जागाच नाही सोडाय त्यांना.
घराच्या बाहेर जर निघायची
इथं आता तुम्ही सांगा, असं झाल्यावर तुम्हाला सांगतो की मुलं बिलं शाळेत कशी जाणार तुम्हाला सांगतो.
सगळी चर्चा झाली की गावामध्ये संख्या खूप वाढलेली आहे, तर त्या दिवशी ही पण चर्चा झाली. पालकमंत्री महोदयांनी थेट केंद्रीय वनमंत्र्यांना फोन केला होता, मी स्वतः त्या मिटिंगला होती आणि हे सुद्धा चर्चा झाली की याच्यावरती आपण याला म्हणूया की ठोस पर्याय, जसं तुम्ही तुम्हाला सगळ्यांना तीच अपेक्षा आहे, तेच त्याच्यामध्ये आहे की ठोस पर्यायासाठीच सरांनी पण ते सांगितलं की आपण त्याच्यामध्ये स्थलांतर करण्याचाच विचार करूया की दुसऱ्या राज्यामध्ये
दुसरं काहीच नाही
दुसरं वस्तू अशा अजून किती घटना होणार आहेत?
मॅडम तुम्ही बघितले का त्या बॉडीची काय अवस्था आहे? तुम्ही बघितली का?
नाही, दाखवा ना त्यांना.
तुम्ही बघा, जर तुमच्या घरातल्या जर आईची जर व्यवस्था जर अशी झाली ना, अहो तुम्ही अधिकारी म्हणून तुमचा अख्खा स्टॉप आहे का अख्खा महिनाभर बंद होतील तुमचं कार्यालय. हे आमचं इथं कोण बंद होणार आहे का?
बघितली मी बॉडीची अवस्था, जी झाली ती घटना खूप वाईट झाली सणावाराला हे ते. आपण याच्यावरती नक्की आम्ही शासन स्तरावरूनच आता ज्या सगळ्या काही तुमच्या ज्या मागण्या आहेत या सगळ्या आपण मेन शासन स्तरावरून
नाही मॅडम, तुम्ही काय कोण तुम्ही फक्त येताय आमच्या पैसे येताय, तुम्ही फक्त आमचं फक्त मनधरणी करता तुम्ही. आमचे नाही नाही तुम्ही शेतकऱ्यांसाठी काहीच कोणी करीत नाहीये.
8 दिवसापूर्वी कलेक्टरनी आदेश दिला होता की आज आम्ही
आता ही 7-8 दिवसामध्ये दुसरी घटना ही बरं आमच्या इथे.
सर, प्रतिनिधी, हा बघा, मी सुद्धा सरांची
ऐका, शब्द दिला होता, शब्द दिला होता रस्ता रोको करून, शब्द दिला होता.
मी सरांची प्रतिनिधीच आहे आणि अजूनही मी तेही सांगते की सर त्यांचे प्रतिनिधी जिल्ह्याचे जे आहेत त्यांना सुद्धा पाठवत आहे, त्याच्यामुळे तुम्ही
पण या 8 तास उलटले, 8 तास उलटले, मान्य आहे ना आम्हाला, 8 तास उलटले.
शासन सांगा मेल्या वाघाने खाल्लं का आम्ही 25 लाख देतो. 25 लाखात माणसाची किंमत
25 लाख माणूस येते काय?
काय करायचं पैसे?
नाही ना, आता शासन म्हणतं 25 लाख आहे. आता शासनाचा जर एखादा अधिकारी जर आपण गावकऱ्याने जर मारला, आम्ही देतो 25 लाख रुपये त्याला. त्याला इथं आणून उभा करा, आम्ही मारतो त्याला. देतो गावकरी आम्ही 25 लाख रुपये त्याला. चालेल का?
नाही नाही, माणसाची किंमत जर 25 लाख रुपये असेल, बिबट्याची किंमत किती आहे?
हा, तेच आपल्याला म्हणायचं ना. हा?
जास्त आहे.
किंमत जास्त आहे हो.
बिबट्याची किंमत जास्त आहे का म्हणून?
त्याला एवढं संरक्षण की त्याला काय करून द्यायचं नाही काय एवढं सरकार त्याचं दहशत घेतं.
बिबट्या जगवायचे, माणसं मारायचे का?
माणसं मारायची.
त्याला वाघ आडवा गेला, घरी आल्यावर त्याला बरं बोलता येईल.
आता हे मीडिया कुठपर्यंत गेलं मॅडम? आता ही घटना जी आहे मीडिया पोहोचली का नाही पोहोचली कुठे? सकाळी 6 वाजल्यापासून. हा, आणि आपल्या घरातलं जर एखादा माणूस मेला तर म्हणतात 2 तासाच्या आतमध्ये त्याला जाळायला पाहिजे. आम्ही काय करायचं? हा, काय करायचंय? त्या घरातल्या माणसाचं कायच केलेलं नसतं, काय झालेलं नसतं, तरी म्हणतात का 2 तासाच्या आतमध्ये त्याला जाळून घ्या. ही 6 तास झाले बॉडी आमच्या आई इथं पडली आमच्यापाशी. हा, आता 8 तास कमीत कमी होत आलेत आता.
त्याला ते बॉक्स पण नाही दिलं शासनाने.
आहे का काय शासनाचा निर्णय? कशासाठी करताय हे? हा, हे आमदार खासदार हे मंत्री बिंत्री येतात मतदानाच्या टायमाला, म्हणतात निवडून बिवडून आले का इकडे 25 लाख, तिकडे 25 लाख, तिकडे खर्च, इकडे तिकडे. हा? तुम्ही बिबट्यासाठी काहीतरी उपचार करा ना. हा?
नाही नाही मॅडम, विचारा ना थर्मास बॉक्स का नाही दिलं त्यांनी बॉडीला?
अजून नाही अजून.
विचारा की
त्यांचं वाघ मारलं 100 जमते.
विचारा त्यांना अधिकारी.
विचारा ना मॅडम, तुम्ही अधिकारी, तुम्ही विचारा म्हणा थर्मास बॉक्स नाही दिला तुम्ही त्याला.
का नाही दिलं विचारा की लगेच आता आमच्या देखता, मग आम्हाला पण कळेल ना अधिकारी काम
आहे का नाही? तुम्ही समजा आलेत नाही तर तुम्ही लावा की फोन, तुम्ही समोर आमच्या समोर फोन लावा मॅडम तुम्ही.
त्यांचा मेन अधिकारी
अधिकाऱ्यांना फोन लावा ना तुम्ही. हा. आरोग्य विभागाला फोन लावा तुम्ही का त्यांना त्या थर्मास काहीतरी सोय करा म्हणून तुम्ही.
अजून त्यांची अँब्युलन्स येते.
हा? लावा ना मॅडम फोन लावा त्यांना. नाही नाही ते काहीतरी
विचारा की त्यांना.
मग कमिशनर साहेब म्हटले आले एक तासामध्ये आले. कसं एक तासात आले?
घटनास्थळी चला, शेतकरी पाणी कसं भरायचं ते बघा. घटनास्थळी कुठून नेलं वाहून तुम्ही बघा.
त्यांना दाखवायला का? हो, इथं माणूस बघू दे त्यांना माणूस.
काढा ना, दाखल करा ना, बघू द्या.
बघू द्या, बघू द्या.
एवढे लांब आले, काढू द्या.
हो, दादा, तुम्ही थोडं वर करा. काढू त्यांना बघू द्या. जर आपल्या घरातली व्यक्ती जवळ असती, काय केलं असतं?
काय बघितलं?
काहीच नाही बघितलं, काहीच नाही बघितलं.
तुम्ही काढा, तुम्ही
मॅडम साहेब, तुम्ही या पुढे इथं तुम्हाला दाखवतो. या मीडिया समोर.
नाही, नाही, तुम्ही बघा आधी. तुम्ही आलात ना, बघा तुम्ही.
समोर या.
त्यांना दाखवा.
हो, या. तुम्ही या मॅडम.
या, पुढे जा, पुढे जा, पुढे जा. जा
हे पहा, मीडियावाले तुम्ही एकदम फास्ट, एकदम डायरेक्ट आहे ना, सगळं अख्खं दुनियामध्ये जाऊ द्या.
हा, जाऊ दे, जाऊ दे.
हा. हा, तुम्ही
गेलंच पाहिजे, अहो, गेलंच पाहिजे. असं कसं काय एवढं?
आणि या अधिकारी आहेत ना, काही सुद्धा कामाचे नाहीयेत. हे नुसते येतात इथं, माणसाला सातवण करतात आणि निघून जातात. यांना कोणी काय नाहीये, यांना फक्त पैसे पाहिजे. हो, बरोबर आहे, झालंच पाहिजे समोर सगळं.
एक एक अवयव नेलाय काढून, हात नाही त्याला.
मग
अहो, अजित पवारांना दिसेल साहेबांना, म्हणजे व्हिडिओला गेल्यानंतर
मग तिथं कळायला पाहिजे त्यांना, पण तिथे कळा यायला पाहिजे त्या लोकांनी. इथं येत नाही कोणी इथं.
येत नाही.
हा?
अगं मावशी, कोणी नाही येणार इथं, येणारच नाही.
कोणी येत नाही. 8 तास झाले बॉडी इथं पडली. हा? 8 तास झाले बॉडी इथं पडली, अजून तपास नाही कोणाचा.
अक्षरशः दाराच्या बाहेर पडायचं म्हणलं तरी भीती वाटते. त्या दिवशी माझ्या पोरी शाळेत गाठात ते पिंपरखेडच्या. त्यांच्या मागं मागं आज बातमी आहे त्यांची पोरींची.
नाही नाही, यांना उसाने कोंबाय पाहिजे.